व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदरच सांगतो की व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, कारण की तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ हा बनणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, जसं आपण राजस्थानी बोकडांमध्ये काम करतोय, लहान बोकडांमध्ये, लहान पिल्ल्यांमध्ये, तेव्हापासून मला एवढे फोन येत आहे की आकाश भाऊ, आम्हाला मोठ्या फडकर पाठी असतील किंवा मोठ्या गाभणी शेळ्या असतील राजस्थानी, ह्या शेळ्या द्या, किंवा अजून 20 किलोचे पुढचे जे पिल्ले असतील, 20 किलो, 25 किलो, 30 किलो असे पिल्ले पाहिजे आम्हाला. बरेच जण सांगतात की आकाश भाऊ, आता जसं कुर्बानी जवळ आहे त्या हिशोबाने आम्हाला 30-35 किलोचे असे बोकड द्या, जेणेकरून ते कुर्बानीपर्यंत बरोबर कुर्बानीच्या कामाला येतील, बकरीच्या कामासाठी येतील. तर मित्रांनो, त्यासाठीच हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच आहे. जसं की तुम्हाला खाली पाहायला भेटणार असेल, टायटल दिलेलं आहे आपण, आकाश जाधव मोबाईल नंबर दिलेला आहे आणि खाली जी आपण टीप दिलेली की ऑर्डरनुसार तुम्हाला शेळ्या किंवा बोकड उपलब्ध करून मिळतील. तर मित्रांनो, हा जो माझा मोबाईल नंबर आहे, हा मोबाईल नंबर वेगळा मोबाईल नंबर मी स्पेशली ह्या व्हिडिओसाठी किंवा ह्या ऑर्डरसाठी हा मोबाईल नंबर मी घेतलेला आहे. माझा जो नेहमीचा मोबाईल नंबर आहे तो वेगळा आहे, बरोबर. त्याच्यावरती माझे लहान पिल्ल्यांचे फोन वगैरे येत असतात, तर माझं कन्फ्युजन खूप होत होतं. त्या कारणामुळे आपण न्यू सिम कार्ड घेतलेले आणि त्या न्यू सिमचा नंबर आपण इथं दिलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण एक वेगळी क्वालिटी देण्याचा प्रयत्न करणार आहेत, जी आपण नेहमी विकतोय लहान पिल्ले, बरोबर. तर आपण मला बऱ्याच जणांचे फोन आहे की जसं आता बघा, हे तुम्ही बोकड पाहतात, अगोदर तुम्ही पाठी पाहिल्या की आम्हाला असा मोठा माल पाहिजे. तर मित्रांनो, अशा मोठ्या शेळींसाठी किंवा मोठ्या बोकडसाठी किंवा फडकर पाठींसाठी जर तुम्हाला लागत असतील अशा क्वालिटी, तर तुम्हाला मित्रांनो सगळ्यात अगोदर ऑर्डर द्यावी लागेल. आता ज्याला भरोसा असेल त्यानेच कृपया करून कॉल करावा, विनाकारण कोणीही कॉल करू नये. ज्याला घ्यायचा असेल मोठा माल त्यानेच कॉल करायचा. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जे काही पाहायला भेटतंय एक 20, आता बघा क्वालिटी तुम्ही एकदा बघा मित्रांनो, ही जी क्वालिटी ही फक्त ऑर्डरनुसारच येणार आहे. ज्याला कोणाला लहान पिल्ले घ्यायचे असेल, 8-10 किलोचे पिल्लं, 8-10 किंवा जसं जसं 17-18-20 किलोपर्यंतचे, त्यांनी गुरुवारी धुळ्याला भेटायचं. पण ज्याला चांगल्या क्वालिटीचा माल पाहिजे त्यांनी मित्रांनो ऑर्डर द्यायची. जसं की आता माझ्याजवळ मित्रांनो एक जालना जिल्ह्यातील एक ताई आहे, दीपाली काटकर म्हणून, त्या ताईंची देखील मित्रांनो माझ्यापाशी फडकर पाटींची ऑर्डर आहे. त्याचबरोबर मनमाडमधले एक दादा आहे, त्यांची देखील मित्रांनो मला एक ऑर्डर आहे फडकर पाठींची. काही एक गार्डन आहे आपलं डोंगराळ गार्डन म्हणून मालेगाव तालुक्यामध्ये, त्यांची देखील मित्रांनो माझ्याजवळ ऑर्डर आहे. तर ऑर्डरसाठी मी माझ्या जो पार्टनर आहे, जो माझ्या माणसाला मी मित्रांनो राजस्थानला पाठवलं आहे खरेदीसाठी. त्यांना सांगितलं का ऑर्डरचा माल आहे, ऑर्डरला ओरिजिनलच क्वालिटी तुम्ही आणा, जी क्वालिटी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटते अशी क्वालिटी मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. हा जो तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, ही जी ऑर्डर असणार आहे, ज्याला 20 किलोपासून पुढचा माल पाहिजे त्यांनीच माझ्याशी संपर्क साधायचा. तुम्हाला याच्यामध्ये शिरोई, गुजरी, अजमेरी, कोटा आणि सोजत, बरेच जणांचं मला फोन होता की आकाश भाऊ आम्हाला सोजत पाहिजे, बरोबर. तर सोजतचा पण तुम्हाला थोडा पुढे सॅम्पल पाहायला भेटणार आहे. त्या अगोदर तुम्ही ही क्वालिटी बघा, हा सॅम्पल बघा. हा जो माल असणार आहे हा खेडापाड्यावर फिरून तिथं फार्मवरती हा माल आपण जमा केलेला आहे.
तर अशी क्वालिटी मित्रांनो तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहेत. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. हा जो मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो, हा नंबर फक्त ऑर्डरसाठी आहे. ज्याला कोणाला 8-10 किलोपासून तर 18-20 किलोपर्यंतचा माल लागत असेल बिना ऑर्डरसाठी, त्याने धुळ्याला आपली दर गुरुवारी गाडी येते, त्याला वेगळा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांनी त्याच्यासाठी थोडा फोन करायचा. ज्यांना हा मोबाईल नंबर दिसतोय इथं फक्त मित्रांनो ऑर्डरनुसारच माल दिला जाईल. हे बघा, असे बोकड असतील जे जवळपास मित्रांनो तुम्हाला दिले जातील, क्वालिटीचे बोकड दिले जातील. ज्याला 20 किलोपासून पुढचे बोकड पाहिजेत त्यांनी मला संपर्क साधायचा. ज्याला फडकर पाटी पाहिजेत त्यांनी टोकन टाकायचं. 20 किलोपासून पुढच्या बोकडांना टोकन टाकायचं, फडकर पाटींना टोकन टाकायचं. आणि पुढे तुम्हाला मी फुल स्ट्रक्चरच्या मोठ्या गाभणी शेळ्या, वेलेल्या शेळ्या ह्या पण तुम्हाला राजस्थानी दाखवणार आहे. तर तुमची जशी ऑर्डर असेल मित्रांनो, ऑर्डरनुसार तुम्हाला माल दिला जाईल. जेवढी ऑर्डर असेल तेवढाच माल दिला जाईल. आता ऑर्डर कशी असेल तुम्हाला सांगतो. तुमच्यापासून काही नाही ते काही 5-10 हजार रुपये टोकन घेतलं जाईल. टोकन घेतल्यानुसार तुमची जी ऑर्डर असेल तुम्हाला ते व्हिडिओ पाठवले जातील की दादा हा माल तुमचा आहे, तुम्हाला पसंत आहे का? तुम्ही म्हणशाल आकाश भाऊ ठीक आहे, डन आहे, पसंत आहे, तरच आपण तिकडनं तो माल राजस्थानवरून आणणार. बघा, सोजतचे बच्चे आपण खरेदी केलेले आहेत. हा माल देखील मित्रांनो धुळ्यामध्ये येणार आहे. सोजतचे बच्चे जर कोणाला घ्यायचे असतील तर तुम्हाला अगोदर मित्रांनो टोकन टाकावं लागेल, बरोबर. किमती वगैरे आपण फोनवर बोलून घेऊ, कारण की मित्रांनो आपण जर असं व्हिडिओमध्ये बऱ्याचदा किमती सांगतो तर बऱ्याच लोकांना त्या गोष्टीबद्दल माहिती नसतं, त्याच्यामुळे कमेंट करत असतात काही ना काही. आता बघा, ह्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत मित्रांनो. ह्या शेळ्या तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी, 20,000पासून तर 25,000 तर 30,000पर्यंत देखील मित्रांनो ही शेळी असते. फुल स्ट्रक्चरची मोठ्या मापाची. तुम्ही म्हणशाल गाभण शेळी आणा तर गाभण आणून देईल. तुम्ही म्हणशाल 1-2 महिन्याची लागलेली आणा, 1-2 महिन्याची कच्ची आणा, तुम्ही म्हणशाल वेलेली आणा. तुम्ही जसं ऑर्डर देशाल ऑर्डरनुसार तुम्हाला मित्रांनो मी पूर्ण क्वालिटी देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जास्तीत जास्त भारी क्वालिटी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आता माझ्यापाशी जवळपास मित्रांनो 10 पाठी त्या ताईच्या, जालनावाली ताईचा, आणि एक मोठा ब्रीडर आणि 2 छोटे ब्रीडर, अशी जवळपास 13ची ऑर्डर त्या ताईंची आहे. परत एक दादा आहेत मनमाडवाले, त्यांच्या 5 फडकर पाठी आहेत. त्याच्यानंतर एक मोठा ब्रीडर आहे, एक छोटा ब्रीडर आहे. त्याच्यानंतर गार्डनचे दादा आहेत, त्यांचे जवळपास त्यांची पण एक पिल्ल्यांची ऑर्डर आहे, लहान पिल्ल्यांची. तर ती ऑर्डर मित्रांनो आपण त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासोबत अजून दुसरा आपण काही कटिंगचा पण माल आणतोय. मला बऱ्याच जणांचा फोन होता की आकाश भाऊ किंवा बरेच जण मला भेटून गेले, आम्हाला 20 किलोपासून तर 25 किलोपर्यंतचे कटिंगचे बोकड पाहिजेत. तर मित्रांनो त्यांचा देखील आपण सॅम्पलसाठी माल आणणार आहेत. ज्याला कोणाला कटिंगसाठी माल लागत असेल त्यांनी पण व्हिजिट करायची एकदा मित्रांनो, अगोदर बघून जा, भेटून जा मला, मग आपण समोरासमोर बोलून घेऊ तुम्हाला कसा माल पाहिजे, त्यानुसार मी तुम्हाला किंमत सांगून देईल. म्हणजे त्यानंतर ती डील झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट माल आणि तुमच्यापासून पैसे, असं मित्रांनो आपण काम करणार आहेत. बरेच हॉटलीवाले आहेत, बरेच कटिंग मार्केटवाले आहेत, मला भेटलेले आहेत की आकाश भाऊ मला मोठा माल पाहिजे कटिंगचा, तर त्यांना पण मित्रांनो अगोदर टोकन टाकावं लागणार आहे. ज्याला कोणाला कुर्बानीसाठी माल लागणार आहे त्या कुर्बानीसाठी मोठा माल, तर त्यांना पण टोकन टाकावंच लागणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, ही क्वालिटी सगळी तुम्ही पाहताय, ही सगळी तुम्हाला टोकननुसार ओरिजिनल सिरोही म्हणशाल सिरोही, गुजरी म्हणशाल गुजरी, अजमेरी म्हणशाल अजमेरी. याच्या अगोदर मित्रांनो आपण एक ऑर्डर कंप्लीट केलेली, ती आपण भडगावमध्ये दिलेली ती ऑर्डर त्यांना आपण 14,500 प्रमाणे फडकर पाठी दिलेला होता. तो देखील व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. तो तुम्ही तो देखील बघू शकता. बघा, हा ब्रीडर आहे, मोठा ब्रीडर तुम्हाला पाहायला भेटेल. तुम्ही जशी क्वालिटी सांगशाल तशी क्वालिटी तुम्हाला तिथून आणून देण्याचा मित्रांनो मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही म्हणशाल दोन दातमध्ये 50-55 किलो वजनाचा पाहिजे, तसाही भेटून जाईल. तुम्ही म्हणशाल दोन दातमध्ये 40 किलोचा पाहिजे, तसाही भेटून जाईल. तुम्ही म्हणशाल आदतमध्ये 40 किलोचा पाहिजे, तसा पण भेटून जाईल. जशी तुम्ही डिमांड करशाल तशी तुम्हाला मित्रांनो आपण पुरवठा 100% पुरवणार आहोत. फक्त मित्रांनो ऑर्डरचा माल आहे, क्वालिटीचा माल असणार आहे, म्हणून तुम्हाला किमतीमध्ये जे असणार आहे, क्वालिटीमध्ये मित्रांनो कॉम्प्रोमाइज होणार नाही, पण तुम्हाला किमतीमध्ये थोडंफार कॉम्प्रोमाइज करावा लागणार आहे, बरोबर. क्वालिटी तुम्हाला एकच नंबर देऊ, क्वालिटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज, किमतीमध्ये आपण कॉम्प्रोमाइज करू. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑर्डरसाठी आत्ताच संपर्क साधा. धन्यवाद.